माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, हितोपदेश या प्रसिद्ध नीतिग्रंथात एक वाक्य लिहिलेलं आहे, स्वभावो दुरतिक्रमः. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं किंवा प्राण्याचा स्वभाव तुम्ही सहजा बदलू शकत नाही, ते जवळजवळ अशक्यच. मराठीतसुद्धा त्यासाठी एक प्रसिद्ध म्हण आहे, जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही. आणि महाराष्ट्रात आजच्या युगात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वतः Manoj Jarange Patil आहे. जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या नावाखाली एक मोठं आंदोलन उभं केलं. त्यामागचं खरं कारण सर्वांना माहितीच आहे की Devendra Fadnavis आंना म्हणजे एक ब्राह्मण व्यक्तीला मुख्यमंत्री पदावरून आपल्याला कोणत्याही परिस्थितीत पायउतार होण्यासाठी लावायचं आणि एकदा का तो व्यक्ती केंद्राच्या राजकारणात गेला की महाराष्ट्र राज्यात आपलं वर्चस्व म्हणजे त्यांच्या मालकाचं वर्चस्व पुन्हा एकदा निर्माण होईल. त्यासाठी त्यांनी मुंबईत जाऊन जो आंदोलन उभं केलं, जे आमरण उपोषण सुरू केलं, त्यात त्यांच्या आंदोलनकर्त्यांनी ज्या प्रकारची हुल्लडबाजी केली त्याचे व्हिडिओ सर्वांनी पाहिलेले. एका महिला पत्रकारासोबत दुर्व्यवहार केल्याची बातमी सर्वांनी ऐकलेली असेलच. एवढं सगळं करून शेवटीच मिळालं काय, तर GR नावाचं एक लॉलीपॉप. ते घेतल्यानंतर आपला विजयी झाला म्हणून जरांगे पाटलांनी मुंबईच्या त्या आझाद मैदानावर गुलाल उधळून टाकलं. आणि GR देण्यासाठी जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असते तर आपल्याला अधिकचा आनंद झाला असता आणि तुमचं आणि आमचं आता वैर संपलं हे घोषित करून टाकलं. हे वाक्य बोलून शेवटीच जरांगे पाटलांनी हे मान्य केलंच की Devendra Fadnavis आंना ते आपला शत्रूच मानत होते, वैरी मानतात. आणि आजपर्यंत त्यांनी जे काही केलं असेल, जे शब्द वापरले ते फक्त एक वैरी म्हणूनच Devendra Fadnavis आंसाठी आणि सरकारप्रती वापरलेले होते. एवढं सगळं होऊनही Devendra Fadnavis आंनी जरांगे पाटलांची लाज राखण्यासाठी त्यांना एक GR देऊन टाकला आणि आपण अजूनही मराठ्यांचे नेते आहोत हे मिरवण्यासाठी त्यांना एक संधी मिळाली. आता जरांगे पाटलांना खरं तर Devendra Fadnavis आंचे याबद्दल आभारच मानले पाहिजे की एकतर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या तर त्यांच्या भाषेत बोलायचं तर, आणि त्यांची लाजही राखलेली आहे. पण जरांगे पाटलांनी आपला निर्लज्जपणा हा काही कमी केलेला नाहीच आहे. मी म्हणालो ना की जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही आणि त्याचं उदाहरण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आपण आहोत हे सिद्ध केलेलं आहे. आता तर असं म्हणावं लागेल की निर्लज्जपणाचा कळसच त्यांनी गाठलेलं आहे. संजय राऊतांनी आपल्या पत्रकार परिषदेत एक दावा केला की एकनाथ शिंदेंनीच जरांगे पाटलांना मुंबईत आणलेलं होतं आणि त्यांच्या खांद्यावरून Devendra Fadnavis आंवर आपल्याला बंदूक साधता यावी, गोळी मारता यावी यासाठीच सगळं केलेलं रचलेलं हे नाटक होतं. यावरच पत्रकारांनी जरांगे पाटलांना जाऊन प्रश्न विचारला की असं असं राऊत म्हणताय तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आता एखाद्या व्यक्तीबद्दल जर दुसऱ्या व्यक्तीने खोटी बातमी पसरवली असेल तर तो व्यक्ती सरळ सरळ ती बातमी खोटी आहे असं तरी म्हणेल किंवा ज्या व्यक्तीने आपल्याप्रती खोटं बोललंय त्या व्यक्तीला तो खडसावेल. पण जरांगे पाटलांनी आपल्या वक्तव्यात नाही संजय राऊतांना किंवा एकनाथ शिंदेंना एकही शब्द बोललेला नाही, पण Devendra Fadnavis आंचा एकेरी उल्लेख केला आहे आणि तेही काही नवीन नाही, हे अनेक वेळा त्यांनी केलं आहे. पण यावेळी Devendra Fadnavis आंना आपण वर्षावर जाऊन धुतलं असतं, मारलं असतं अशी भाषा त्यांनी केली.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, शपथ घेतलेल्या व्यक्तीला तुम्ही त्याच्या निवासस्थानी जाऊन मारू असं निर्लज्जपूर्ण वक्तव्य जरांगे पाटलांनी केलेलं आहे. ते एकदा तुम्ही ऐकलं पाहिजे.
ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं? हां, फक्त Fadnavis घ्यायलाच होतं. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कसे मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं Fadnavisला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावर.
आता जरांगे पाटलांच्या भाषेविषयी काही म्हटलं की लगेच त्यांचे समर्थक येऊन म्हणतात की ही गावाकडची भाषा आहे, गावाकडे लोक असंच बोलतात. मला जरांगे पाटलांना आणि त्यांच्या समर्थकांना एक साधा प्रश्न विचारायचा आहे की Jarange Patil कधीही एकनाथ शिंदे, संजय राऊत किंवा शरद पवारांचा चुकूनही अपमान का करत नाहीत? आणि अपमानची लांबची गोष्ट, एकेरी उल्लेख तरी तुम्ही कधी जरांगे पाटलांच्या तोंडून दुसऱ्या व्यक्तीचा Fadnaviसांशिवाय ऐकलेला आहे? जो व्यक्ती तुमच्या आंदोलनाला खोटं म्हणतो, एकनाथ शिंदेंनीच तुम्हाला मुंबईत बोलवल्याचा दावा करतोय, त्या व्यक्तीला म्हणजे संजय राऊतांना Jarange Patil त्या व्हिडिओमध्ये संजय राऊत साहेब म्हणतायत, एकनाथ शिंदेंना बिचारे म्हणतायत आणि Fadnaviसांना त्यांना जाऊन मी वर्षावर धुतलं असतं हा दावा ते करतायत. यावर जरांगे पाटलांना मला फक्त एकच सांगायचं आहे, कुठलाही खानदानी मराठी मोठ्यांचा मान कसं राखायचं, तो वयाने असेल किंवा पदानं, पालक लहानपणापासून त्या मुलाला शिकवतात आणि कधीच मराठी व्यक्ती कुठल्याही व्यक्तीचा अपमान करण्याचा विचारही करू शकत नाही. आम्ही गाव शहर दोन्हीकडचं जीवन पाहिलेलं आहे, अशी बोलण्याची पद्धत कुठेच ऐकलेली नाही आहे. Jarange Patil हे पहिलेच व्यक्ती आहेत ज्यांना आम्ही मुख्यमंत्र्यांविषयी अशी भाषा वापरताना पाहतोय. Fadnaviसांविषयी त्यांना द्वेष आहे की त्यांना ब्राह्मण जातीविषयी द्वेष आहे मला कळत नाही. Fadnavis समोर आले की फक्त तोंडातून त्यांच्या शिव्याच ऐकलेल्या आहेत. Fadnavis मुख्यमंत्री आहेत म्हणून ते ऐकून तरी घेत आहेत. आज जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांसारखे व्यक्ती जर असते, फक्त एवढं जरी त्यांनी म्हटलं असतं ना की मी शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना धुतलं असतं, या एका वाक्यावरच त्यांना गजाआड खितपत टाकलं असतं. जरांगे आणि त्यांच्या समर्थकांमुळे मराठा जातीचं आमचं नाव पूर्णपणे मातीत मिळून गेलेलं आहे. ज्या व्यक्तीला मराठा द्वेष नाहीये त्या Fadnaviसांच्या मनातही जरांगे असे शब्द वापरून मराठ्यांविषयी शंका आणि द्वेष निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतात असं वाटतंय. Fadnavis इथून पुढे मराठ्यांसाठी काम करताना कमीत कमी 10 वेळा विचार करतील यासाठीच हे सगळं चालल्याचं वाटतंय.
यांचे समर्थकांनी तर अशा प्रकारचे व्हिडिओज मुंबईत येऊन काढले की ते काढताना या व्यक्तींना लाज वाटली पाहिजे होती. जय शिवराय किंवा एक मराठा लाख मराठा अशा घोषणा करत त्या व्हिडिओमध्ये ते लोक सांगतायत की या ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये आम्ही तिकीट न काढता चाललोय आणि तिकीट मागण्याची कोणाला हिंमतही नाहीये, सोबत दारूच्या बाटल्याही आहेत. तोही व्हिडिओ एकदा पहा.
जय शिवराय भावांनो, या ठिकाणी CST वरून आम्ही गाडीत बसलो. पूर्ण फुल एसी गाडी आहे. थोडा कुल कुल बहुत लग रहा है. और गाडी या गाडीला आम्ही भाडं <laughs> भाडं दिलात का?
8 दिवस झाले तसंच फिरायला.
तुम्ही बघून घ्या, मुंबईमध्ये ही संधी सोडू नका. पूर्ण एसी गाड्याने फिरायचं, खायचं पियाचं, एक रुपया सुद्धा खर्च नाही.
सगळं फुकट.
हे बघा, स्टॉक सोबत आहे रात्रीला. हे बघा, आणि या अनोख्या संधीचा लाभ घ्या. गावाकडून लवकर लवकर मुंबईला या. कुठेही घुसा, फक्त मुंबईत दिसा. एक मराठा.
या समर्थकांना काहीच बोलून उपयोग नाहीये, कारण यांचा नेताच जरांगे पाटलांसारखा. चाणक्य अर्थशास्त्रात म्हणतात की जसा राजा तशी जनता असणार. मग जरांगे पाटलांनी आपली प्रतिभा, आपण किती ज्ञानी आहोत हे आपल्या वक्तव्यांमधून दाखवलेलं आहे आणि त्यांच्या समर्थकांकडून अकलेची किंवा चांगल्या बुद्धीची अपेक्षा करणं हे तर आपणच आपल्या मूर्खतेचं प्रदर्शन करण्यासारखं आहे. यांच्या व्यवहारावर प्रश्न विचारले की अनेकांच्या पोटात आग व्हायला लागते. लोक येऊन म्हणतात की तुम्हाला मराठी माणसाची मुंबईत अडचण व्हायला लागली, तुम्हाला द्वेष आहे मराठी माणसाचा, तुम्ही फक्त उपऱ्यांनाच घेऊन बसा. एकतर या बालिश बुद्धीच्या लोकांनी आपल्या डोक्यात हे स्पष्ट केलं पाहिजे की मुंबईत कोणालाच कोणाचा त्रास होत नाही. नाही उपऱ्यांना मराठी माणसाचा होतोय, नाही मराठी माणसाला उपऱ्यांचा, कारण मुंबई या शहराची अर्थव्यवस्था दोन्ही समाजाच्या लोकांवर अवलंबून आहे. एकही शहरातून गेला तर अर्थव्यवस्था पूर्णपणे कोसळून जाईल. मी दिल्ली, मध्य प्रदेश किंवा उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये फिरलोय. तिथल्या लोकांसोबत मराठा या शब्दाचं उच्चारण केलं की त्यांची छाती गर्वाने फुगते. मराठा म्हणजे आपल्याला ज्यांनी मुघलांच्या आतंकी राज्यातून मुक्त केलं अशी समज त्यांची आहे. आणि मराठा म्हणलं की फक्त एक जात त्यांच्या मनात येत नाही, तर जोही व्यक्ती मराठी बोलत असेल तो त्यांच्यासाठी मराठाच असतो. आणि अशा गर्वाच्या इतिहासाला कलंकित करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये जर तुम्ही गेलात तर आजही शिंदे घराणं हे राजघराण्यासारखंच वागतं. मंत्री असलेले ज्योतिरादित्य शिंदे सिंधिया त्यांना आजही त्या भागातली लोकं राजासारखीच वागणूक देतात.
आणि अशा इतिहासाला जो व्यवहार जरांगे पाटलांनी दाखवलेला आहे, त्यांच्या समर्थकांनी मुंबईत येऊन दाखवलंय, कारण त्यांचे व्हिडिओज फक्त आपल्या राज्यात नाही तर राष्ट्रीय स्तरावर दाखवले गेलेत. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांमध्ये मराठा म्हणलं की फक्त मस्करीचा विषय झालेला आहे. ते तर नशीब आणि Jarange Patil आणि त्यांचे समर्थक फक्त मराठी बोलतात, त्यांना नीट हिंदी बोलता येत नाही. नाही तर हिंदीत जर व्हिडिओ असते मग तर भारतभरात कुठेही चेहरा दाखवायला सुद्धा जागा उरली नसती. जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या नावावर फक्त आपला अजेंडा राबवलेला आहे आणि हे वक्तव्य ऐकल्यानंतर मला स्पष्टपणे कळालेलं आहे की त्यांना फक्त आणि फक्त ब्राह्मण द्वेष आहे आणि एक ब्राह्मण व्यक्ती मुख्यमंत्री कसा आहे त्याला कसंही करून आपल्याला खाली उतरवायचं आहे आणि त्या कामामध्ये आपण अपयशी झालोय तरीही त्याला अपमान करायचं आपण सोडणार नाही हे त्यांनी मनात निर्धार केलेला आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणून त्यांनी हे वक्तव्य दिलंय. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.